सध्या महाराष्ट्रातील जनतेला विकासाचं नाही तर लाथाबुक्क्यांचं राजकारण पाहावं लागतंय. कारण गेल्या काही दिवसात पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे पक्षाच्या डोकेदुखीचं कारण ठरत असल्याचं दिसून येतंय. विधान भवनात कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा असो किंवा राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्षाने केलेली मारहाण, पण विधान भवनातील तो व्हिडिओ आणि लातूरमध्ये झालेली मारहाण याचं नेमकं कनेक्शन काय, चला तर सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं cut to cut मध्ये खूप स्वागत. राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे मंत्री झाल्यापासून अनेकदा वादात अडकले. कधी ते त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे तर कधी विधिमंडळाच्या सभागृहातच मोबाईलवर रमी खेळताना ते आढळले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी कोकाटे यांचा मोबाईलवर गेम खेळतानाचा व्हिडिओ एक्सवर शेअर केला होता, ज्यात रोहित पवारांनी म्हटलं होतं की राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्यावर सगळीकडूनच टीकास्त्र सुटलं. किशोरी पेडणेकर, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक नेत्यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर आरोप केले. आव्हाडांनी तर एक्सवर पोस्ट करत शेतकऱ्यांनो विसरा हमी खेळा हमी असा खणखणीत टोला लगावला. तर काँग्रेसच्या वडेट्टीवार यांनी हे जनतेच्या बोकांडी बसलेलं नतभ्रष्ट सरकार आहे असं म्हणत भाजपवाल्यांनी कोकाटे यांना केवळ नावालाच मंत्री केलाय, त्यामुळे यांना काम उरलेलं नाही म्हणून ते रमी खेळतात असा वार सुद्धा केला. मात्र या सगळ्या आरोपांवर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्यावरचे आरोप फेटाळलेत. त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण हे त्यांना सुद्धा पटलं असेल की नाही त्यांनाच ठाऊक, पण ते म्हणाले की मोबाईलवर खालच्या सभागृहात काय कामकाज सुरू आहे हे बघायला मी यूट्यूबला गेलो आणि तेव्हा रमीची जाहिरात सुरू झाली आणि मी लगेचच ती स्किपही केले असं स्पष्टीकरण माणिकराव कोकाटे यांनी दिलंय. यानंतर वीस जुलै रोजी सुनील तटकरे हे लातूर येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी आले होते. त्यानंतर पत्रकार परिषदेला ते संबोधित करत असताना पत्रकार परिषद संपल्यानंतर अखिल भारतीय छावा संघटनेचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी गेले. सभागृहात गेम खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही याबाबत त्यांनी निवेदन दिलं. त्याचवेळी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते टाकले. यानंतर राष्ट्रवादी आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते एकमेकात भिडले. यामध्ये राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला जोरदार मारलं. सूरज चव्हाण यांनी हाताच्या कोपराने बुक्क्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याचं दिसून येत आहे. या मारहाणीनंतर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे म्हणाले की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा म्हणून आम्ही सुनील तटकरेंना निवेदन द्यायला गेलो, त्यांना घरी पाठवा असं सांगितलं. यानंतर आम्ही दुसऱ्या हॉलमध्ये जाऊन बसलो असता त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे गुंड आले आणि त्यांनी आम्हाला मारहाण सुरू केली. सत्तेचा माज काय असतो तो आम्हाला बघायला मिळाला. हाणामारीचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाल्यानंतर अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना भेटायला बोलावलं आणि आज सूरज चव्हाण यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत घाटगे यांची माफी सुद्धा मागितली. मात्र यानंतर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यायला सांगितलंय असं म्हणत पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही आणि कठोर निर्णय घेतले जातील असं अजित पवार म्हणाले. तर दुसरीकडे ज्यांना मारहाण झाली ते विजय घाटगे म्हणाले की अजितदादा, आज तुमच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. निवेदनाला जर तुम्ही लाथाबुक्क्यांनी प्रतिसाद देत असाल तर त्याचा हिशोब होणार, याचा राजकीय हिशोब तुम्हाला चुकवावा लागणार असा इशारा सुद्धा विजय घाटगे यांनी दिला. त्यामुळे आता हा वाद मिटणार की याला अजून फाटे फुटणार हे आता वेळच सांगेल. पण तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचं राजकारण खरंच गढूळ होत चाललंय का? कार्यकर्ते किंवा त्यांचे पदाधिकारी पक्षाच्या पदाचा गैरवापर करू लागलेत का? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा, कारण तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी cut to cut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.